नंदाडे येथे मंगलदीप कोटेक्स मालक विशाल उर्फ बबलू तात्या सैंदाणेंच्या हस्ते CCI कापूस खरेदी केंद्राचा शुभारंभ. धुळे तालुक्यातील नंदाडे रोड लगत असलेल्या केंद्र सरकार अंतर्गत भारतीय कापूस महामंडळ मर्यादित CCIचे कापूस खरेदी केंद्र मंगलदीप कोटेक्स, नंदाळे फाटा, अजंग, तालुका धुळे येथे सुरू करण्यात आले असून आज बुधवारी दिनांक 11 डिसेंबर 2024 रोजी या कापूस खरेदी केंद्राचा शुभारंभ केंद्र प्रभारी इंद्रप्रकाश लाटा व मंगलदीप कोटेक्सचे मालक विशाल उर्फ बबलू तात्या सैंदाणे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून या केंद्राचा शुभारंभ करण्यात आला. या प्रसंगी या ठिकाणी SBIचे प्रबंधक सस्मित मोघे, एकनाथ उर्फ एका महाराज पाटील, आमदड मोठा भाऊ आंबोडे, गणेश थोरात आदींच्या उपस्थितीत शुभारंभ करण्यात आला. शेतकऱ्यांच्या कापसाला हमीभाव मिळावा म्हणून केंद्र शासनाच्या वतीने CCI कापूस खरेदी केंद्र सुरू करण्यात येत असतात. यामुळे शेतकऱ्यांना हमीभावाने कापूस विक्री करण्याची व्यवस्था उपलब्ध होत असते. 2024-25साठी कापसाची आधारभूत किंमत आर्द्रतेनुसार व कापसाच्या प्रतवारी व जातीनुसार केंद्र शासनाने भाव निश्चित केले आहेत. तर सुरत नागपूर महामार्गावरील मंगलदीप कोटेक्स, नंदाडे पाठा, अजंग, तालुका धुळे CCIचे कापूस खरेदी केंद्र सुरू करण्यात आले आहे. शेतकऱ्यांनी कापूस विक्रीसाठी आणण्या अगोदर भारतीय कापूस महामंडळ मर्यादित CCIकडे ऑनलाईन नोंदणी करावी. नोंदणी करताना बँक खात्याशी संलग्नित आधार कार्ड, मोबाईल क्रमांक, बँक खाता क्रमांक आवश्यक असून सन 2024-25चा कापूस पीक पेरा लावलेला नवीन ऑनलाईन सातबारा उतारा ऑनलाईन नोंदणी आवश्यक आहे. नोंदणी झाल्यानंतर शेतकऱ्यांनी कापूस खरेदी केंद्रावर कापूस विक्रीसाठी आणावा. तसेच सदर खरेदी विक्री केंद्र हे सकाळपासून सायंकाळी 5 वाजेपर्यंत सुरू राहणार असून H4 variety कापूस या ठिकाणी आणावा. सदर कापसाचा मॉइश्चर हा 8 ते 12 असून त्याची किंमत 7421 रुपये खरेदी किंमत असून सदर खरेदी केंद्र हे शनिवारी रविवारी बंद राहील. तर केंद्र प्रभारी इंद्रप्रकाश लाटा यांनी व मंगलदीप कोटेक्सचे मालक विशाल उर्फ बबलू तात्या सैंदाने यांनी दिली. तर शेतकऱ्यांनी या मंगलदीप कोटेक्समध्ये CCIचे कापूस खरेदी केंद्रात येऊन आपला कापूस आणावा असे आवाहन मंगलदीप कोटेक्स केंद्र प्रभारी इंद्रप्रकाश लाटा व मंगलदीप कोटेक्सचे मालक विशाल उर्फ बबलू तात्या सैंदाने यांनी केले आहे.
धुळे तालुक्यातील तमाम शेतकऱ्यांना मी आवाहन करतो की मुक्ती येथील मंगलदीप कोटेक्समध्ये CCI या केंद्र सरकारच्या कापूस खरेदीचं आज उद्घाटन झालं. या उद्घाटन प्रसंगी मी सगळ्यांना सांगतो की CCIचे भाव 7421 रुपये H4 या कापसाचे आहेत. याच्यात मॉइश्चर 8 ते 12 असे त्यांचं प्रिमायसेस आहे. त्याचाच कापूस आणि उत्तम दर्जाचाच कापूस खाली करण्यात येईल. तरी शेतकऱ्यांनी आपल्या चांगल्या दर्जाचा कापूस इथं घेऊन यावा आणि येण्याच्या पहिले ऑनलाईन रजिस्ट्रेशन करावं लागतं. ते सगळ्यांनी ऑनलाईन रजिस्ट्रेशनसाठी सातबारा ज्याच्यावर ऑनलाईन पीक कापूस लावलेला असावा आणि बँक पासबुक आणि ऑनलाईन मोबाईल नंबर त्या बँकला आधार कार्डशी लिंक असावा, असे कागद घेऊन सगळ्यांनी आधी रजिस्ट्रेशन करावं. त्याच्यानंतर उत्तम दर्जाचा कापूस इथं मोजणीसाठी घेऊन यावं, असं मी वैयक्तिक सगळ्यांना विनंती करतो. शनिवार रविवारी त्या खरेदीला सुट्टी राहील, याची पण सगळ्यांनी नोंद घ्यावी.